बोला बाळूमामाच्या नावानं, मेंढी माऊलीच्या नावानं, मेंढक्यांच्या नावानं, मुळे महाराजांच्या नावानं. बाळूमामांची मालिका ज्यावेळेस निघाली ना त्यावेळेस माझे बाळूमामा सगळ्यांना कळाले. कित्येक वर्षांपासून बाळूमामांचा आदमापूर थाटात सजलेलं आहे, तेव्हापासून बाळूमामांची कीर्ती जगामध्ये. पण ज्यावेळेस बाळूमामांची मालिका आली ना, लोकांपर्यंत बाळूमामा पोहोचले. त्या बाळूमामांच्या मालिकेमध्ये सांगितलंय, अरे मोठ्यातला मोठा दवाखाना तुम्हाला काही वाचवू शकत नाही, पण माझे बाळूमामा त्या ठिकाणी तुमच्यावरती कृपा करतील, तुमचा आजार बरा करतील. खूप सुंदर सांगितलंय. बोला बाळूमामाच्या नावानं, मेंढी माऊलीच्या नावानं, मेंढक्यांच्या नावानं, मुळे महाराजांच्या नावानं. ज्यांनी ज्यांनी हात वरती केले त्यांच्या हातामध्ये बाळूमामा प्रसाद दिल्याशिवाय राहणार नाही. ऐका बरं का, तुमच्या पायाला स्पर्श करून विनंती करते, आपल्याला जे आवडतं त्यापेक्षा देवाला काय आवडतं? काही तुमचं धन दौलत संपत्ती नकोय. बाळूमामांच्या तिथं भक्ती करत असताना अंतकरणामधून शुद्ध भावनेने फक्त बाळूमामांना नतमस्तक व्हा. आणि ज्या लोकांनी बाळूमामांना नतमस्तक होऊन बाळूमामांना त्या ठिकाणी आई बापांचा दर्जा दिला, ज्याला आई नाही त्यांची आई म्हणजे बाळूमामा आहे, ज्यांना बाप नाही त्यांचा बाप म्हणजे बाळूमामा आहे. आज या ठिकाणी बग्ग्यावरती सगळे लोक, आकाशाचा मंडप आहे, लोक या ठिकाणी त्या ठिकाणी बग्ग्याचे सर्व मेंढके वगैरे या ठिकाणी असतात. अरे ते बाळूमामा आमच्या मेंढक्यांवरती कृपा करतात, माझ्या इथं मेंढी माऊली आहेत त्यांच्यावरती बाळूमामा कृपा करतात. इथून तिथं रोज वेगवेगळ्या गावामध्ये जायचं आहे आपल्याला. बघा, घर बदललं, पाणी बदललं की आपल्याला सर्दी खोकला होतं. पण आज विश्वाचा मालक संत बाळूमामा ज्यांच्या साथीला आहे ते सगळे त्या ठिकाणी काय करतात, बाळूमामांवरती प्रेम करतात. जगाचा माऊली त्या ठिकाणी आमच्यावरती आमच्या सोबत आहे. कशाची त्याच्या ठिकाणी भीती नाही. बघा बरं का, किती सुंदर सांगितलं. एका ठिकाणी आहे का सगळा संसार, हा सगळा संसार घेऊन त्या ठिकाणी देवाचा संसार आहे हा. कोणाचा? देवाचा संसार करणारे सर्वजण जे काही सेवे करीत ना त्यांच्यासाठी बाळूमामा सगळं काही करतात. खूप सुंदर सांगितलंय. आज इथे तर उद्या तिथे, प्रपंच सारा डोईवर. आज तुमच्या गावात आहे, आधी कोणाच्या तरी गावात होता, बरोबर की नाही? हा प्रपंच देवाचा आहे. आपला प्रपंच आणि देवाचा प्रपंच वेगळा आहे. ऐका बरं का, आज इथं तर उद्या तिथं, प्रपंच सारा डोईवर. बाळूमामाची मेंढर निघाली, बाळूमामाची मेंढर, बाळूमामाची मेंढर निघाली, बाळूमामाची मेंढर.
बाळू मामाची मेंढ निघाली, बाळू मामाची मेंढ, बाळू मामाची मेंढ निघाली, बाळू मामाची मेंढ.
इतका आनंद आहे, इतका आनंद आहे. लोक आगमनासाठी, मेंढी माऊलीच्या आगमनासाठी तिथं वाट बघून असतात. तुमचं अहोभाग्य या भूमीमध्ये, जेथे वैष्णवांचे दास, धन्यभूमी पुण्य देशे. माती एवढी पवित्र झालेली, एवढं सगळं आहे. आज तुम्ही जेवढा आनंद घ्याल ना, तुम्ही आनंदाने जगा. बाळूमामा खुश होऊन तुमच्या गावातनं पुढे गेल्याशिवाय तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून त्या ठिकाणी सगळं काही मिळणार आहे. आपण देवाच्या दर्शनाला जाताना संत बाळूमामांची इच्छा काय की तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला जर सुख समाधान नांदावं, जगाच्या पाठीवरती दुःखाचं हरण करणारा आणि तुमचं आयुष्य सुखात जावं, ही फक्त कोणाची इच्छा आहे? बाळूमामांची इच्छा. ऐका बरं का, मग काय सांगू आता, संतांचे उपकार मज निरंतर जागवती. ऐका बरं का, आयुष्यामध्ये संत सगळं काही द्यायला तयार आहेत, फक्त आपण हात वरती करायचंय. आयुष्यात देवाच्या नतमस्तक व्हाल ना, ज्या ज्या वेळेस बाळूमामांनी दिलंय ना त्यावेळेस धन्यता माना बाळूमामांना की बाळूमामा तुमच्या कृपेने, तुमच्या कृपेने मला आयुष्यात काहीच कमी, तुझ्या कृपेने मला विठ्ठला. सांगा ना, आभार माना ना, देवा तुझ्यामुळं मी आज जन्माला आलोय, तुझ्यामुळं तू उपकार केलेस माझ्यावरती, तुझ्यामुळं हे सुंदर जग बघू शकतो. धन्यता मानायचं, त्यावेळेस देव सगळं काही द्यायला. प्रत्येक कीर्तनामध्ये ज्या ज्या ठिकाणी बाळूमामांचा जयघोष होतो ना, त्या त्या ठिकाणी बाळूमामा अवतीर्ण होतात. आजही बाळूमामा आमच्या सगळ्यांमध्ये, म्हणून आपण सगळ्यांनी मिळून त्या बाळूमामांना सुरुवातीलाच सांगितलं की बाळूमामा आज जे काही कीर्तन होईल त्या कीर्तनातून आमच्यावरती कृपा आशीर्वाद होणार आहे. ऐका बरं का, सगळ्यांनी आनंद घ्यायचा कीर्तनाचा. ज्यांना असं वाटतंय ना आपल्याकडं थोडा वेळ राहिला आहे, ज्या ज्या ठिकाणी कीर्तन असतं ना त्या त्या ठिकाणी कीर्तनामध्ये मी बाळूमामांना बोलवत असते. 9:30चा आपला टायमिंग आहे, बरोबर हां, म्हणून एकदा बाळूमामांना आवाज द्यायचा आहे. बाळूमामा कीर्तनाला या हो, बाळूमामा कीर्तनाला या हो, आम्हावरी कृपा करा हो, कृपा करा हो, कृपा करा हो, कृपा करा हो.
बाळू मामा कीर्तनाला या हो, बाळू मामा कीर्तनाला या हो, आम्हावरी कृपा करा हो, कृपा करा हो, कृपा करा हो, कृपा करा हो.
बाळूमामा कीर्तनाला या हो, बाळूमामा कीर्तनाला या हो. बोला बाळूमामाच्या नावानं, मेंढी माऊलीच्या नावानं, आम्हावरी कृपा करा हो, कृपा करा हो, कृपा करा हो, कृपा करा हो.
जय भले, जय भले. आम्हावर कृपा करा हो, कृपा करा हो, कृपा करा हो, कृपा करा हो.
आपल्याकडं अजून लई आहे, त्यामुळं हे थोडं थोडंच घेतलंय, शेवट पण अजून ठेवायचंय ना थोडं, बरोबर की नाही? ऐका बरं का, बाळूमामांची भक्ती करत असताना बाळूमामा सज्ज आहेत. ज्यांनी ज्यांनी हात वरती केले ना, बाळूमामा कीर्तनाला येतात, आपल्यावरती कृपा आशीर्वाद करतात, सगळं काही आपल्यावरती देतात. संत आपल्यासाठी देण्यासाठीच बसलेले आहेत, पण आपण घ्यायला पदर पुढं केला पाहिजे. आपण तेवढे संतांवरती प्रेम केलं पाहिजे. प्रेम सुख देई, प्रेम सुख घेई, प्रेमाविना नाही समाधान. परवा दिवशी एका बग्ग्यावरची गोष्ट आहे, आपल्याच 9 नंबर बग्ग्यावरची. ज्यावेळेस पाठीमागच्या गावात होता ना, त्यावेळेस मी पाहिलं एक व्यक्ती, एक मुलगा बग्ग्यावरचा हरवला गेला. बघा बरं का, देव कसं काय करतो. ज्या मुलाला बोलताही येत नाही, ज्या मुलाला काही समजतही नाही, तो मुलगा हरवला गेला. आणि हरवला गेल्यानंतर सगळेजण शोधतायत, तुझी चिंता त्यासी देव आपल्यासाठी सगळं काही करायला आहे.
सर्व आहे.
बाळूमामांची ताकद एवढी आहे, त्या ठिकाणी 10 मिनिटाच्या आत एक दिवस झालं पूर्ण शोधत होते, पूर्ण दिवस संपायच्या आत तो मुलगा बग्ग्यावरती येऊन थांबला, ज्याला फक्त नावाव्यतिरिक्त बाकीचं काहीच माहिती नव्हतं. ऐका बरं का, आयुष्यामध्ये किती पैसा कमवला त्यापेक्षा देव तुमच्यासाठी किती अंतःकरणातला शुद्ध भाव बघून येतो ह्याला महत्त्व आहे. संतांसाठी देव आले, शबरी मातेसाठी रामप्रभू आले, त्या ठिकाणी सुदामजींसाठी कृष्ण कन्हैया आले, नामदेवरायांसाठी पांडुरंग परमात्मा आले, बाळूमामा प्रत्येक जणासाठी गेले. मग ऐका ना, तुमची भक्ती बघून तुमच्यासाठी देव धावून येईल की नाही? झोपले का काय? भुका लागल्या का? का येऊ मी तिथं? टेन्शन बिन्शन नाही ना कसलं? ऐका बरं का, आयुष्यात किती पैसा कमवला त्यापेक्षा तुम्ही किती नामस्मरण केलं महत्वाचं आहे. ज्या बाळूमामांचं नामस्मरण करायला मी तुम्हाला सांगते ना, त्या नामस्मरणामध्ये किती ताकद आहे. उठता बसता चालता बोलता नामस्मरण केलं तर नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे. ऐका बरं का, त्या बाळूमामांचं नामस्मरण केलं तर आपल्या दुःखाचं हरण झाल्याशिवाय राहत नाही, दुःख निघून गेल्याशिवाय राहत नाही. मी सांगते, संत सांगतात, सगळेजण सांगतात, देवाचं नाव घ्या, पण आपण देवाचं नाव कमी आणि जगाचा उदो उदो केल्याशिवाय राहत. आयुष्यात चांगल्या गोष्टी कमी, चांगल्या गोष्टी पचायला जरा वेळ आणि वाईट गोष्टी लवकर पचल्या जातात. म्हणून आयुष्यामध्ये जन्माला आलोय ना, तर एक काम करा, तुमच्याजवळ वेळ आहे, या हातानं या मुखानं त्या भगवंताचं नाव घ्यायचं. एकदा हातानं प्रेमानं भजन करू. विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई, विठोबा
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
देवाला कोणती भक्ती आवडती? हेची थोर भक्ती आवडते देवा आणि संकल्पावी माया ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे. मला तुमच्या सगळ्या बसलेल्या लोकांना एक विचारायचं आहे, तुमच्या मोबाईलवरती आता किती किती पैसे आहेत फोनपेला, मला सगळ्यांनी दाखवायचे किती रुपये आहेत बसल्या बसल्या प्रत्येकाच्या.
समाधान.
महाराज 1.5 लाख, 2 लाख, 50 लाख, 100%. चार चौघांच्यात गेल्यावर तुम्हाला कोणी विचारतं का बघू रे किती बॅलन्स आहे? कोणी विचारत नाही. बसल्या बसल्या विचारतं का रे तुमच्या आयुष्यात कुठं गेला, कार्यक्रमाला गेला, कुठं गेला, तुझं पोरगं काय करतं, तुझी पोरगी? पहिला प्रश्न असतो की नाही मायबाप, काय विचारतात तुम्हाला? तुमचं घर किती, दार किती, पैसा किती हे विचारलं जातं. तुमच्या फोनपेला बॅलन्स किती हे कुणी विचारत नाही, पण 100% तुम्हाला विचारल्याशिवाय राहत नाही तुमचं पोरगा काय करतो, तुमची पोरगी. आयुष्यात भगवंताचं नामस्मरण तुम्ही घ्या, बाळूमामांची सेवा तुम्ही करा, तुम्ही केलेली सेवा तुमच्या लेकरांपर्यंत जाऊन पोहोचल्याशिवाय. एवढी सेवा करा, एवढी सेवा करा. अंतकरणामधून तुम्ही बाळूमामांची सेवा केली, तुम्ही केलेल्या सेवेचं फळ तुमच्या लेकरांना. पहिले कसं होतं, आपण करायचं आणि लोकांनी फेडायचं, तसं नाही आता इथंच करायचं, ज्यांनी करायचं त्यांनीच
फेडायचं.
म्हणून केले कर्म त्याची फळ भोगा म्हणून आयुष्यात इथं सगळेजण भरलेत, इतक्या आनंदाने तुम्ही सगळेजण आलात ना, मनानं, भक्तीनं, भावानं.
आले.
तुम्हाला सगळ्यांना माझा प्रश्न आहे, सगळ्यांनी अंतकरणापासून बाळूमामांना हृदयामध्ये आठवायचंय, हृदयामध्ये साठवायचंय. नाही घर बांधता आलं चालेल, नाही गाडी घेता आली चालेल, नाही बंगला बांधता आला चालेल, पण या हृदयामध्ये माझ्या बाळूमामांना विराजमान करा. आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. त्या भंडाऱ्यामध्ये जसं सोनं दिसतं ना, ज्याच्या शेतात जर काही पीक येत नाही ना, बाळूमामा बसल्या बसला भंडारा उधळायचे, अरे सोन्यासारखं पीक त्याच्या शेतात आल्याशिवाय राहत नाही. एवढं बाळूमामा उपकार करतात, बाळूमामा एवढी कृपा करतात आपल्यावरती. म्हणून सगळ्यांना तुमच्या पायाला स्पर्श करून विनंती करते, नाही कोणाचं चांगलं करता आलं तर वाईट मात्र करू नका. भला किसी का कर्ण सके तो बुरा किसी का मत करना, पुष्प नहीं बन सकते तो तुम काटे बनकर मत रहना. ऐका बरं का, सर्व पुरुष मंडळी महिला मंडळींना एक सांगते, जाता जाता एवढंच सांगेन, आयुष्यामध्ये तुम्हाला मिळालेला जन्म एकदाच आहे. तुम्ही केलेलं कर्तृत्व सिद्ध करण्याकरता, आई वडिलांचे अधिकार करण्याकरता पहिले तुम्ही देवाचं दर्शन करायला शिका. म्हणजे आपली संतती, आपले मुलं त्या ठिकाणी दर्शन केल्याशिवाय, बाळूमामांचा आशीर्वाद घेतल्याशिवाय. बसल्या बसल्या तुम्ही तुमच्या मुलांना चांगले संस्कार दिले नाही तर बसल्या बसल्या मुलं म्हणतात, बाबा काय केलं आमच्यासाठी, म्हणतात की नाही पोरं? अहो तुमच्या वेळेस कमी एकर शेती होती, का घेतली नाही शेती? हा, 4-5 गुंठे 4-5 एकर घेऊन ठेवली असती तर आत्ता मी तिथं चांगलं बिझनेस. बसल्या बसल्या पोरं म्हणतात. ऐका बरं का, आपण जर आपल्या मुलांना चांगले संस्कार दिले नाही तर एक दिवस आपला उदो उदो झाल्याशिवाय राहत नाही. माझा सगळ्या बसलेल्या माईबापांना एक प्रश्न आहे, आयुष्यात धन कमी कमवा पण मुलांना संस्कार चांगले द्या, हे काळाची गरज आहे. एका मुलानं बापाला प्रश्न केला, बाबा तुम्ही माझ्यासाठी काय केलं? सारखी माझ्याकडं किरकिरी किरकिरी करता, उठता बसता किरकिरी. वैतागला मुलगा, म्हणला या बापासोबत राहायचं नाही, बापासोबत राहायचं नाही, घर सोडून निघाला. ऐका बरं का पुरुष मंडळी, हा बाप म्हणजे माझ्या डोक्याला ताप झालाय, माझा बाप माझ्यासाठी काहीच करत नाही, माझा बाप माझ्यासाठी सारखं किरकिरी करतो. त्या मुलाला वाटायचं आपण बापाच्या जीवावर बसून खातोय म्हणून बाप मला बोलतोय की काय, बापाच्या जीवावर बसून खातोय म्हणून बाप मला बोलतोय. त्याला वाईट वाटलं. लक्षपूर्वक ऐका ना, तो बाप घरासाठी, दारासाठी, परिवारासाठी काय करतो ना ते बापालाच माहिती. जोपर्यंत तुमचा बाप तुमच्या जवळ आहे ना तोपर्यंत आपल्याला त्या बापाची किंमत कळत नाही. ज्यावेळेस बाप मरून जातो आणि त्या बापाची जागा चालवायला पोरगा येतो ना, त्यावेळेस त्याला कळतं की बापाला किराणा भरावा लागतो, बापाला लाईट बिल भरावं लागतं. तोपर्यंत बापाची किंमत. ह्या मुलाने विचार केला, हा बाप माझ्या डोक्याला ताप झालाय, असं करू या बापासाठी आपण काय करू, बापाच्या जीवावर बसून खाणं आता बस झालं, मोठ्या नोकरीला लागू. इंटरव्ह्यू देण्याकरता 3 मजली बिल्डिंगमध्ये गेलाय, 3 मजली बिल्डिंगवरनं गेलाय, 100 विद्यार्थी इंटरव्ह्यू द्यायला आहेत, 100 मुलं इंटरव्ह्यू द्यायला त्या ठिकाणी आलेत आणि 100 मुलांचा इंटरव्ह्यू चालू आहे. 100 मुलं इंटरव्ह्यू द्यायला बसलेत, सगळ्यांचे इंटरव्ह्यू झाले. आता याचा इंटरव्ह्यू आहे, 3 प्रश्न बरोबर दिले आणि 2 प्रश्न चुकले. साहेबांनी 5 प्रश्न विचारले, त्यातले बरोबर 3च आले, 2 चुकले. मान खाली घातली. आता पुन्हा बापाच्या जीवावर जाऊन बसायचं, बापाच्या जीवावर बसून खायचं. हा बाप मला चांगलं म्हणणार नाही, बाप म्हणजे माझ्या डोक्याला ताप झालाय. रडत रडत मान खाली घालून निघालाय. साहेबांना आवाज दिला, ए दादा इकडे ये. हातामध्ये पाकिट घेतलं आणि म्हटले, उद्यापासून नोकरीला.
साहेब मला तुम्ही 5 प्रश्न विचारले, 5 प्रश्नातले 3 प्रश्न बरोबर दिले, पण 2 प्रश्न चुकले, तरी तुम्ही मला नोकरीला बोलवताय. साहेबांनी त्याला खुर्चीवरती बसवलं आणि साहेबांनी दाखवलं, या CCTV footage कॅमेऱ्यामध्ये बघा, या CCTV मध्ये दिसतंय, ज्यावेळेस तुम्ही आलात ना, पायरीवरती चढलात ना, पायरीवरती चढत असताना तुम्हाला त्या ठिकाणी जे जे तुम्ही काम केलंय ना ते ते CCTV footage कॅमेऱ्यामध्ये कैद झालंय. जिन्यातून येत असताना पार्किंगमध्ये एक टू व्हीलरची गाडी खाली पडलेली, त्या टू व्हीलरची गाडी पडलेली बघितली आणि ह्याला वाटलं माझ्या बापाचं आयुष्य गेलं, पण माझ्या बापानं मला टू व्हीलर घेऊन दिली नाही. पटकन बघितलं आणि ती गाडी उचलून ठेवली. कुणीतरी कुणाच्या तरी बापानं ही टू व्हीलरची गाडी घेतलेली, ती गाडी उचलून ठेवली. त्याला वाईट वाटलं, कोणाची तरी गाडी आहे. परत दुसऱ्या मजल्यावरती गेला, दुसऱ्या मजल्यावरती फॅन चालू होता. त्याने बघितलं माझा बाप उठता बसता सारखं मला किरकिरी करतो, अरे पिंट्या फॅन बंद कर, लाईट बिल भराय तुझा बाप. पटकन फॅनचं बटन बंद केलं आणि तिसऱ्या मजल्यावरती आला. तिसऱ्या मजल्यावरती आला, बघितलं पाण्याचा नळ चालू आहे, पाण्याचा नळ चालू आहे. आई सातत्याने बाळाला सांगते, दादा अरे पिंट्या पाण्याचा नळ बंद कर, पाणी अडवा, पाणी जिरवा, पाण्याचा वापर कमी कर. पाण्याचा नळ बंद केला आणि साहेबांनी दाखवलं, तू जे जे चांगलं कार्य केलंयस ना, तू जे जे चांगलं काम केलंयस ना, त्याच्यामुळं तुला आम्ही नोकरीला घेतोय, तुझ्या शिक्षणामुळं नाही. त्याच्या डोळ्यात अश्रू आले. आयुष्यभर ज्या बापाने माझ्यासाठी शिक्षण दिलं ते शिक्षण माझ्या कामा आलं नाही, पण माझ्या आई बापानं जे मला संस्कार दिले ते संस्कार माझ्या कामाला. म्हणून माझ्या आई बापानं काय शिकवलं हे तुमच्या मुलांनी कौतुकाने सांगितलं पाहिजे की आयुष्यात मी एकही रुपया कमवत नाही, पण माझ्या आई बापांनी सांगितलं, बाळा तुला आयुष्यात मोठं काहीतरी बनायचं असेल ना तर श्री संत बाळूमामांना शरण जा, बाळूमामा तुला कृपा आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, एवढं पोट तिडकीने मी का सांगते की आपल्या आयुष्याचा उद्धार करण्याकरता बेंबीच्या देठापासून जगद्गुरु तुकोबाराय ओरडून कीर्तनामध्ये सांगायचे, त्या ठिकाणी राष्ट्रसंत गाडगे बाबा कीर्तनातून सांगायचे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजसुद्धा सांगायचे, अरे ऐका, आयुष्याचा नाश करू नका, आयुष्यात आलाय तर त्या ठिकाणी काय करा, नामस्मरण करा. आपण केलं का? नाही केलं.